पॅच जरा घाण झालं इकडे. <laughs> सो पाणी एकदम मस्त गरम आहे. तर Sahil Mhaparle Vlogsच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं परत एकदा स्वागत आहे खूप दिवसानंतरला. तर आता गावी आलो आहे. सो आता आम्ही एकदम छोटासा व्लॉग असणार आहे, म्हणजे जास्त काही नाही. गावी आलो, सकाळ झाली आहे मस्त की. सो आम्ही आता चाललो आहे ते आरवलीतल्या गरम पाण्याच्या कुंडावरती. दादा आणि तुम्ही बघू शकता तिकडेच आहे. सो आम्ही आता इथे निघतोय कुंडावर जायला. चला, विनय पण आलाय खूप दिवसानंतर आपल्या गावी. चल बाई. सो निघतो आता आम्ही डायरेक्ट इकडून कळंबुशीतून आरवली. हा हा चल.
हवा कमी आहे.
बनवला नवीन घर वाटतंय. इथे आता जो आपण इथे उभे आहे हा मुंबई गोवा हायवे जो आता अंडर कन्स्ट्रक्शन आहे. सो इथून गाड्या वगैरे जात नाहीत, कारण आता बघू शकता इथे तुम्ही काम चालू आहे आणि त्याच्या बाजूलाच लागूनच आहे बघा. इथे तुम्ही खाली बघू शकता, आपल्या खाली त्याच्या इथे गरम पाण्याचा कुंड आहे. हे बघा, मी तुम्हाला खाली जाऊन दाखवतो, दोन आहेत. सो आता आम्ही खाली खाली जाऊया. आता आपण इथून इथून खालून चल इथून. हां हां चालेल, हळूहळू जा.
हा.
सो हे बघा, हा मुंबई गोवा हायवे ह्याच्या जस्ट बाजूलाच आहे. आता इथे अंडर कन्स्ट्रक्शन आहे म्हणून इथे गाड्या वगैरे जात नाही, त्यामुळे दिसत नाही. सो चला खाली जाऊया. सो इथून जरासं पॅच जरा घाण झालं इकडे. <laughs> हे माकड उड्या. हा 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 जातो आम्ही आरामात. चला. सो आत्ता आपण तुम्ही बघू शकता आपण इकडे आता आलो, तिकडून आपण खाली उतरलो. ॲक्च्युली तिकडे रोडचं काम चालू असल्यामुळे ना आणि पावसामुळे तिकडे इथून उतरायला प्रॉपर जागा आता ती पावसामुळे जरा हे झालं आहे, कारण पहिला तिकडे पायऱ्या होत्या. सो आता हे जेव्हा इथे ब्रिजचं काम चालू आहे ना तेव्हा पायऱ्यांचं पण जरा हे, पण नंतरला जेव्हा हे पुन्हा रोड वगैरे होईल तेव्हा इथे प्रॉपर पायऱ्या वगैरे होतील पहिल्यासारख्या, जशा पायऱ्या नवीन बनवल्या जातील इथे खाली यायला. आणि तुम्ही बघू शकता दोन कुंड आहेत, हे बघा, हे इकडचं आणि हे इकडचं, हे महिलांसाठी, हे जेंट्ससाठी इकडे. सो पाणी एकदम मस्त गरम आहे. आम्ही आता आलो आहे इथे, ते चेंजिंगसाठी रूम वगैरे आहे प्रॉपर. सो या मस्तपैकी गरम पाण्यामध्ये रिलॅक्स करायला,
बॉडी रिलॅक्स.
फुल एकदम फुल बॉडी रिलॅक्स, मस्तपैकी मस्त असं एकदम आंघोळीसारखं गरम पाणी आहे. मस्त यार, एक ना फुल एकदम गरम पाण्यामध्ये एकदम रिलॅक्स वाटतंय, मस्त आहे. एकदा नक्कीच तुम्ही इथून जात असाल ना तरी मुंबई गोवा हायवेवर तर नक्की या ठिकाणाला भेट द्या. ॲक्च्युली रोड आता नवीन त्या साईडने बनला त्यामुळे हे दिसत नाही, पण तुम्ही जर आरवलीच्या अगोदर थोडंसं ब्रिजच्या अगोदर जर तुम्ही आलात तर नक्की या इथून. मस्त एकदम एकदा गरम पाण्या मस्त आहे, एकदम रिलॅक्स व्हाल एकदम मस्तपैकी. नक्की इथे भेट द्या एकदा.
बस. साहिल पण पाठी आलाय. आले.
विनय मस्त आता इथे फ्रेश, तर मस्तपैकी एकदम रिलॅक्स झालो इकडे, मस्त गरम पाण्यामध्ये एकदम रिलॅक्स वाटलं. वातावरण कसं थंड आणि मस्तपैकी गरम पाण्यामध्ये. सो आता आम्ही इथून निघतोय, निघून आता जरा भूक लागल्या, पाण्यामध्ये माहिती आहे गेल्यावरती भूक लागते. सो इथे काहीतरी जरासा नाश्ता वगैरे करू आणि मग घरी जाऊ परत एकदा. चला हो आता या मस्त तर आता इकडे या नाश्ता करायला बसलोय, मिसळपाव. 2 वाजता नाश्ता करतोय आम्ही. पण आता भेटतो डायरेक्ट घरी. सो आम्ही आता तिकडून आरवलीवरून निघालो, नाश्ता वगैरे करून आम्ही आता आतमध्ये आलो.
त्यातलं पाणी घेऊन जा.
आणि आम्ही खेरशातला असताना अजूनही तिथे गरम पाण्याचा कुंड आहे. म्हणजे आरवली तसे 2 कुंड आहेत, एक तिकडे जो मगाशी आपण गेलेला आणि एक हा कोपऱ्यातला, हा पण एकदम आहे. इथे खूप गरम पाणी आहे, म्हणजे त्याच्यापेक्षा जास्त गरम पाणी आहे इकडे. वाफा तुम्ही बघू, वाफा तुम्हाला दिसतच असतील. किती गरम आहे. हा अरे ठीक नाही, जास्त गरम आहे.
त्याच्या खाली गेला की चांगली सोलून निघाली.
<laughs> फवारा फवारा.
कोंबडी सोलतो.
आणि तरी शोधून निघेल ते आम्हाला.
आणि मग त्या साईडला बघा तुम्ही, बघा पाण्याचा फोर्स तुम्ही बघू शकता. हे लॉकडाऊनमध्ये जेव्हा इकडे बोरिंग खोदत होते तेव्हा इकडे गरम पाणी लागलं इकडे, म्हणजे बोरिंगला. आणि त्याच्या बाजूला अशी विहीर आहे आणि या विहिरीतलं पाणी थंड आहे. तर मग तुम्ही बघू शकता इथे गरम पाणी आणि इथे थंड पाणी. सो म्हणजे असा एक निसर्गाचा एक चमत्कारच तुम्ही बोलू शकता. ते गरम पाणी ऍक्च्युली खूप गरम आहे, वाफा बघा किती येते. ना ना पुढे जा, दगड दिलाय बघ, जा.
जरा बायला पाहायला तिकडे नाचावं लागेल बाहेर.
<laughs> जा ना जरा. हे नॉर्मल वाटतंय रे खालचं,
नाही नाही नाही.
नॉर्मल आहे ना? <laughs>